आणि नोटाबंदीमुळे खरं तर अनेकांची अडचण होत असताना बुलडाणा अर्बन बँकेनं आता शेतकऱ्यांसमोर आणि त्यांच्या ग्राहकांसमोर कॅशलेसचा ऑप्शन ठेवलेला आहे, कॅशलेस व्यवहारांचा पर्याय ठेवलेला आहे. त्यामुळे रोख रकमेशिवाय सुद्धा शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी बियाणं आणि खतं विकत घेता येतील. बँकांकडनं शेतकऱ्यांच्या नावे कृषी केंद्राला एक पत्र दिलं जात आहे. ते सादर केल्यावर कृषी केंद्रातनं शेतकऱ्यांना माल मिळतोय आणि त्या मालाची रक्कम परस्पर बँकेतनं कृषी केंद्राच्या खात्यात जमाही होते. गेल्या काही दिवसात अनेक शेतकऱ्यांनी हा पर्याय वापरलाय आणि खतं आणि बियाणांची अडचणही दूर केली आहे.
मी बुलढाणा अर्बनमध्ये गेलो असता मला पैसे मिळाले नाही, त्यामुळे कॅश नसल्यामुळे मी मॅनेजर साहेबांकडे गेल्यानंतर मी विनंती करून माझ्या शेतीला खताची गरज असल्यामुळे मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी मला 2000 रुपयाचा पत्र देऊन ऋषिकेश कृषी केंद्रावर पाठवून त्यांनी मला सहकार्य करून मला खताच्या थैल्या मिळाल्या.